आज आपण बघत आलो आहोत कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कालच आम्ही आणि आम आदमी पार्टी आप यांच्या मी काल संयुक्त पत्रकार परिषद घेत जे कोल्हापुरातील बहुजन संघटना, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी व आदर संघटना आणि आम्ही काल पत्रकार परिषद घेत आम्ही घोषणा केली की आम्ही दोघे एकत्रित आहोत. त्या पद्धतीनं आमची प्रेस कॉन्फरन्स झाल्या झाल्या एक चांगलंच घडलं. जसं मी आपल्यासमोर माध्यमांसमोर विनंती केली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट साहेब गट यांनी पवार साहेबांच्या नावाला शोभेल अशी जागेची मागणी करावी आणि त्याप्रमाणे तिथं महाविकासमध्ये राहावं. तर निश्चितच साहेबांनी अगदी चांगला योग्य निर्णय घेतला आणि साहेबांचा फोन आल्यावर आम्ही काल रात्री बैठक झाली. बैठकीत बऱ्यापैकी चांगली चर्चा होऊन जागांवर चर्चा होऊन आमचं एकमत आलं. कुठेही ओव्हरलॅपिंग नाही, कुठेही वादविवाद नाही. अगदी कार्यकर्ता पॅटर्न राबवण्यासाठी जे कोल्हापूरला हवं आहे, कोल्हापूर कसं तसं नाही तर कोल्हापूरला कसं पाहिजे, कार्यकर्ता पॅटर्न पाहिजे, म्हणून तसं आम्ही एक आघाडीच्या रूपात येत आहोत. आघाडीचं नाव माननीय व्ही बी पाटील साहेब जाहीर करतील. आज पहिली यादी आम्ही जाहीर करणार आहोत. ज्या त्या पक्षाच्या लेटरहेडवर त्या त्या पक्षाचे उमेदवार प्रमुख ती यादी जाहीर करतील. आजची ही आघाडी आमचे राष्ट्रीय नेते माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या मंजुरीनंच आजची ही आघाडी होत आहे. आणि अजून सुद्धा आम्ही आपल्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो, तसेच कार्यकर्त्यांना सांगतो की जो खरोखर सक्षम, सक्षम म्हणजे याची व्याख्या पैसा नव्हे, जो सक्षम लोकांच्या नागरिकांच्या प्रश्नावर तळमळीनं रात अहोरात्री उपलब्ध होणारा आणि ज्याला खरोखर काहीतरी जनतेसाठी करायचं आहे तसा उमेदवार जर आमच्याकडे अजून देखील येत असतील तर त्यांना निश्चितपणे या आघाडीची दार खुली आहेत. आणि येथे मी थांबतो.